जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, बेबी पॅन्ट कटिंग आणि स्टिचिंग हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर welcome to my YouTube channel Pallavi Dhande. जय स्वामीनारायण. मुलगी आहे एक ते तीन वर्षाची आणि तिच्यासाठी आपल्याला पॅन्ट तयार करायची आहे. तर माझ्याकडे हा कपडा होता, मी हा पण ऑनलाईनच मागवलेला आहे. तुम्हाला जर हा कपडा पाहिजे असला तर मला काही पण टाकून तुम्ही विचारू शकता. लिंक पी पी वगैरे असं प्राईस काय आहे असं विचारून तुम्ही मला टाईप करून टाकू शकता, मी तुम्हाला लिंक शेअर करून देईल. ओके, तर आता हा कपडा आहे सॉफ्ट कॉटनचा. तर आता हा कपडा जो होता, पन्हा जो होता म्हणजे कपड्याची जी वीथ होती ते वीथ ती मी जोडून घेतलेली आहे डबल आणि आता हे फोर फोल्डमध्ये केलेली आहे. ओके, तर हा चार फोल्डमध्ये कपडा झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यावरती मापं टाकणार आहे. तर मापासाठी लागतं कमरेचा घेर, उंची आणि बॉटम. तर मी घेतलेली आहे आधी उंची. तर आपण मापं टाकून टाकून घेऊ आधी की टोटल उंची गुडघ्यापर्यंत घ्या, मांडीपर्यंत घ्या, तुम्हाला जशी लेंथ आवडेल, जेवढी पॅन्ट पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता, पण दोन इंच ॲड करून इला वरतून आणि खालतून एक इंच ॲड करून. ओके, तर पंधरा इंच माझं टोटल घेतलेला आहे, मी इलास्टिक सकट घेतलेला आहे. पॅन्ट होणार आहे बारा इंचाची तयार, तर खालून एक इंच होईल आणि वरतून दोन इंच मायनस होईल. ओके, तर आता मी घेतलेलं आहे आडव्या भागामध्ये कमरेचं माप. तर चला बघूया, कमरेचा जो राऊंड आहे तो वीस इंच आहे. ओके, तर त्याचा चौथा केला असता, चौथा तुम्ही कॅल्क्युलेटरवर करू शकता, मी टेपवर करते आहे तसं पण करू शकता. तर चौथा केला तर पाच इंच होतो आणि त्याच्यामध्ये पाच इंच ॲड करून मी दहा इंचाची पूर्ण घडी टाकलेली आहे. तर त्याच्यामध्ये पाच इंच मी याच्यासाठी ॲड केलेली आहे की ते इलास्टिकमध्ये जाईल. दोन इंच एक्स्ट्राचं मार्जिन मी फक्त आणि फक्त इलास्टिकसाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्या खाली क्रोच एरिया मी तयार करत आहे. तर क्रोच एरियासाठी मी घेतलेले आहे नऊ इंच. ओके, तर नऊ इंच मी क्रोच एरिया, दोन इंच आडव्या भागामध्ये मी क्रोच एरियाच्या आकारासाठी घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता ही पॅन्ट तयार झालेली आहे. आणि बॉटम तिथून फक्त पावणे इंचावरती किंवा एक इंचावरती क्रॉस मार्जिन देऊन आपण कट करून घेऊ. ओके, तर आता जे एक्स्ट्राचे दोरे आहे ते कट करून घेतलेले आहे. क्रोच एरियाचा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे आणि बॉटम पण आता आपण कट करून घेऊ. ओके, आता ही झालेली आहे आपली पॅन्ट तयार. खूप सोप्या पद्धतीनं आहे. लेंथ प्लस थ्री इंच आणि जी कमर आहे तर कमरेचा एक चौथा प्लस त्याच्यामध्ये आपण पाच इंच घेतलेला आहे, तर ते इलास्टिकसाठी. तर आता चला आपण शिवूया. तर मी अस्तर त्याचा आधी कट करून घेतलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की मी अस्तरशिवाय कोणतंच पॅन्ट कट करत नाही, मला तसं आवडतच नाही. तर मी कट करून घेतलेला आहे अस्तर. तर आता अस्तराच्या वरती मी जो पॅन्टचा भाग घेतलेला आहे तो पॅन्टचा भाग उलटा ठेवायचा आहे.
अस्तर सीधा ठेवायचा आणि कपडा उलटा ठेवायचा. ओके, तर मी हा बॉटम शिवून घेते आहे आधी आणि बॉटम उलटा करायचा आहे आपल्याला शिवून. ओके, तर अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्राचा ठेवून मी शिलाई मारून घेते आहे आणि ते उलटवून घेते आहे. उलटवल्यानंतर आता जो क्रोच एरियाचा भाग आहे आणि बॉटमचा भाग आहे पूर्ण शिवून घेतलेला आहे. जसा आपण अस्तर लावून घेतो पूर्ण अस्तर फिटिंग करून घेते आहे. चारी बाजूला अस्तर फिटिंग झाल्यानंतर दुसऱ्या भागाचा सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. ओके, तर दुसरा भागही आपण तसाच रेडी करणार आहे आणि व्यवस्थित फिटिंग बघून घ्यायची आणि तसंच करत राहायचं. आउट ऑफ मार्जिन कट करून घ्यायची. ते कट केल्याशिवाय तुम्हाला फिनिशिंग येणार नाही. फिनिशिंग एकदम प्रॉपर येण्यासाठी एकदम व्यवस्थित मार्जिन ठेवून कट करायचं, शिवायचं आणि एक्स्ट्रा मार एक्स्ट्रा जे जे राहत राहतं ते कट करत घ्यायचं. ओके, तर आता आपल्याला त्याच्यावरती लेस आधी लावून घेऊ, कारण की लेस माझ्याकडे होती शिल्लक याची आणि दोन्ही दोन्ही पायाच्या पॅन्ट म्हणजे दोन्ही पायांच्या पॅन्टला ती बरोबर होणार होती, तर मी ती लावून घेते, कारण ती मुलीची आहे, तर मुलीच्या याला लेस लावली तर काही फरक नाही. तुम्ही ही पॅन्ट मुलासाठी सुद्धा यूज करू शकता, की मुलाला जर घालायची आहे तर मुलगा घालू शकतो. पॅन्टचं माप हेच राहीन किंवा मुलाची जी पॅन्ट राहते त्या पॅन्टला तुम्ही घेऊन कसं माप तयार करायचं आणि कसं आखायचं ते सुद्धा मी तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. ॲक्च्युली काय होतं की कोणत्या दिवशी घरी पाहुणे येतात, काही होतं, आता आमच्या इथं शेजारी डेट झालेली, तर असं काही ना काही प्रॉब्लेम येतच राहतात. तर ते प्रॉ प्रॉब्लेम फेस करत काही ना काही करा करायचंच असतं, पण मी दिवस फेल जाऊ देत नाही, मी करतच असते काही ना काही. आजही माझं असं वाटत होतं की आज व्हिडिओ बनवला जाणार नाही, तरी पण मी आज छोटीशी पॅन्ट बनवली आणि ही पॅन्ट फक्त वीस ते पंचवीस मिनिटामध्ये पूर्ण रेडी झालेली आहे, कटिंग करून स्टिचिंग करून. ओके, आणि खूप कमी वेळामध्ये मी शिवलेली आहे. त्याला लेस लावली, त्याला फिनिशिंग करून इलास्टिक लावली, सर्व काही वीस ते पंचवीस मिनिटामध्ये ही पॅन्ट माझी रेडी झालेली आहे. तुम्ही पण असंच काही करू शकता, जर तुम्हाला करायची इच्छा असली, जिद्द असली तर तुम्ही करू शकता.
आणि मापं तर इतक्या सोप्या पद्धतीने शिकवलेले आहे, खूप सोप्या पद्धतीने शिकवलेले आहे. हेच मापं जर तुम्ही repeat repeat again and again जर तुम्ही करत राहिले तर तुमचं हे पूर्ण पाठांतरच होऊन जाईल. आणि प्रत्येक माप हेच घ्यायचं, असंच घ्यायचं. म्हणजे अंगावरचं जे बॉडी बॉडी मेजरमेंट जे आपण घेणार आहे त्याच्यामध्ये मी जे ॲड करायचं सांगितलं आहे ते तुम्ही ॲड करायचं आणि तसंच्या तसं शिवायचं. ओके, बाकी तुमचे मापं काहीही असू शकता, म्हणजे चेस्ट, वेस्ट, हिप, तुमचं जे माप आहे ते काहीही असू शकतं, तीस, वीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस कोणतंही असू शकतं. पण त्याच्यामध्ये मी जे ॲड करायचं सांगते आहे ते ॲडिंग तुम्ही प्रॉपर करून घ्यायची. फॉर्म्युला जो आहे तो फॉर्म्युला यूज करायचा. मी तुम्हाला एके दिवशी फॉर्म्युलासुद्धा चार्ट टाकणार आहे. ओके, आता दोन्ही पायाचे जे पॅन्टचे कपडा आहे त्याच्यावरती मी कप अस्तर लावून घेतलेला आहे आणि पॅकिंग केलेली आहे. आता अस्तरची पॅकिंग झालेली आहे. आता आपल्याला क्रॉच एरिया आणि दोन्ही क्रॉच एरिया जॉईन करायचा आहे. तर हा सिंगल इकडचा आणि तिकडचा दोन्ही सिंगल क्रॉच एरिया आपल्याला जॉईन करायची आहे. आणि लेस पण आधीच लावून घ्यायची आहे. दुसऱ्या पायाची आधीच्या पायाची आपण लावलेली आहे आणि ही दुसऱ्या पायाची लेस राहिलेली आहे ती पण टच करून घ्यायची आहे. फिनिशिंग तुम्ही बघू शकता किती प्रॉपर येत आहे. या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या कलरची सुद्धा यूज करू शकता, पण व्हाईट कलरवर व्हाईट कलर सूट होतो आणि सुंदर दिसतो. याचा फायनल लुक तुम्ही बघू शकता, फायनल लुक खूप सुंदर आलेला आहे. आता दोन्ही क्रोच एरिया दोन्ही क्रोच एरियावरती सीधी बाजू दोन्हीही आतमध्ये ठेवायची आणि दोन्ही क्रॉच एरिया टच करून घ्यायचे. आपल्याला फक्त जो एल शेप दिसतो आहे क्रॉच एरियाचा तो शेप आपल्याला शिवायचा आहे. ओके, फक्त जो शेप दिसत आहे तो शेप शिवायचा आहे आणि दुसऱ्या बाजूचाही शिवायचा आहे. त्याच्या आधी आपल्याला डबल शिलाई करायची आहे आणि प्रत्येका शिलाईला आपण डबल शिलाई करत असतो. अस्तर लावलं असा वेळ झाला नाही तर ही पॅन्ट बिलकुल दहा ते पंधरा मिनिटामध्ये रेडी होऊन जाते. आणि जर तुम्हाला हे ऑनलाईन पाहिजे असले कपडे तर आपल्याकडे शिपिंग ऑ अवेलेबल करून दिलेली आहे. आणि ज्यांना पाहिजे असेल त्यांनी हे डझन पाचशे रुपयाला अर्धा डझन असे पॅन्ट मिळतील, म्हणजे पाचशेला सहा पॅन्ट हा मी अवेलेबल करून देणार आहे. याच्यामध्ये कलर्स असतील आणि कलर्स मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये टाकणार आहे. जे शॉर्ट्स रील बनवणार आहे त्याच्यामध्ये मी हे टाकणारच आहे. इंस्टाग्रामवरती पण तुम्ही आमचं अकाउंट चेक करू शकता आणि व्हॉट्सअपला पण मेसेज करू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देणार आहे, तर तो नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या आणि व्हॉट्सअपला मला मेसेज पाठवू शकता. आणि आता ही खालची जी बॉटम आहे ती आपण फिट करून घेऊ.
आता तुम्ही बघू शकता इलास्टिक टाकायची पद्धत तर मी तुम्हाला शिकवलेलीच आहे, तुम्ही आता बघू शकता.